श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर तर बघा, उद्या आहे सात सप्टेंबर भाद्रपद गणेश चतुर्थी. या दिवशी आपण गणपती बाप्पांची आपल्या घरामध्ये प्राण प्रतिष्ठा करत असतो. तर यासाठीच दिवसभरामध्ये उद्याच्या दिवशी तीन शुभ मुहूर्त आहेत. सूर्यास्तापूर्वी मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करण्याची परंपरा आहे. गणपतीचा जन्म चतुर्थी तिथीला चित्रा नक्षत्राच्या मध्यरात्री म्हणजे दिवसाच्या उत्तरार्धात झाला होता. हा शुभ काळ सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर यंदा गणेश चतुर्थीच्या दिवशी शुभ मुहूर्त कधी आहे, आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात करायची आहे, मुहूर्त आपल्याला चुकवायचा नाही. दिवसभरामध्ये तीन शुभ मुहूर्त आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला या शुभ मुहूर्तामध्ये गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरामध्ये करायची आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर यंदा गणेश चतुर्थीच्या दिवशी सुमुख नावाचा शुभ योग तयार होत आहे. सुमुख हे देखील गणपतीचे एक नाव आहे. तसेच पारिजात, बुधादित्य आणि सर्वासिद्धी योग सुद्धा तयार होत आहे. या संयोगाने गणपती बाप्पांची स्थापनेचे शुभ परिणाम आणखी वाढणार आहे. त्याचबरोबर आता शास्त्रानुसार गणेशाची अनेक रूपं आहेत, परंतु भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणेश चतुर्थीला सिद्धिविनायकाच्या रूपात गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. या गणेश मूर्तीमध्ये उजवा दात तुटलेला असून डावा दात संपूर्ण आहे. बाप्पाने यज्ञोपवीत धारण केले आहे आणि सर्वांचा मेखला बांधला आहे. बाप्पा सुखासनात बसलेला आहे. एक हात आशीर्वादाचा, दुसऱ्या हातात अंकुश म्हणजे शस्त्र असते, तिसऱ्या हातात मोदक आणि चौथ्या हातात रुद्राक्षाची जपमाळ. असे बसलेली मूर्ती लाल रंगाची असून तिच्या डोक्यावर मुकुट आणि गळ्यात हार आहे. हा गणेश सुख समृद्धी देत असतो. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी त्याची पूजा केली जाते, जो प्रत्येक कामाचे शुभ फल वाढवतो. म्हणूनच त्यांना सिद्धिविनायक सुद्धा म्हटलं जातं. गणेश पूजेमध्ये आपल्याला फुलं आणि पानं कोणती वापरायची आहे तर बघा, कनेर, कमळ, गुलाब, चंपा, झेंडू, तसेच पानं आपल्याला दुर्वा, शमी, धतुरा, कनेर, केळी, बेर तसेच बिल्वपत्र हे आपल्याला पानं आणि फुलं वापरायचे आहे. त्याचबरोबर आता उद्या गणपती स्थापनेचे तीन शुभ मुहूर्त आहे. तर त्यामध्ये सकाळी आठ वाजेपासनं तर साडेनऊ, नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत एक शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला जमेल तर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता दुसरा जो आहे तो दुपारी आहे, अकरा वाजून वीस मिनिटांपासनं ते एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. तुम्हाला जर सकाळी जमले नाही तर तुम्ही दुपारी या शुभ मुहूर्तामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात.
आता यानंतर या दोन्ही शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करणं शक्य झालं नाही तर यावर्षी तीन शुभ योग जे आहेत ते दिवसभरामध्ये येत आहे. तर संध्याकाळी सुद्धा दोन वाजेपासनं पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत तिसरा शुभ योग आहे. आता या तिघ शुभ योगामधनं तुम्हाला जमेल तसं तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांची या शुभ मुहूर्तामध्ये आपल्या घरामध्ये स्थापना करायची आहे. हे वेळ आपल्याला चुकवायची नाही, कारण यावर्षी दिवसभरामध्ये तीन शुभ योग आहे. तर यामधनं आपल्याला एकतरी शुभ योगामध्ये गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात नक्कीच करायची आहे. तसेच आपल्याला गणेश पूजनाची पद्धत काय, तर बघा तुपाचा एक दिवा लावायचा आहे, दूध आणि पंचामृताने आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे, अष्टगंध लाल चंदनाने गणेशाला टिळा लावायचा आहे, हार, फुलं, पानं तसेच मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतर आपल्याला विडा सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे, त्यानंतर आरती करायची आहे, स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची आहे, देवाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर गणेशाचे मंत्र सुद्धा आहे, तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त पठण करायचे आहे. त्याचबरोबर आता गणेश पूजेमध्ये काही गोष्टी सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. पूजेमध्ये आपल्याला निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. तसेच आपल्याला जो आपण काही नैवेद्य दाखवणार, तुम्ही गुड खोबऱ्याचा दाखवा, मोदकांचा दाखवा, पेढ्यांचा दाखवा, फळांचा दाखवा, त्यावर ते तुम्हाला दुर्वा जे आहे ते आवर्जून ठेवायचे आहे, कारण गणपती बाप्पांची पूजा दुर्वाशिवाय अपूर्ण मानली जाते. त्यानंतर आता एकदा प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती तुम्हाला हलवायची नाही. जिथे तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची आहे तिथे व्यवस्थित तुम्हाला जेव्हा तुम्ही स्थापना करणार तेव्हाच एकच वेळेला ठेवायचे आहे. त्यानंतर आता तुमच्या घरामध्ये जेवढे दिवस गणपती बाप्पा असणार तेवढे दिवस तुम्हाला मूर्तीला हलवायचं नाही. विसर्जनाच्या वेळीच तुम्हाला निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती जी असते ते नाजूक असते, ते मातीपासनं बनवलेले असते, तर म्हणून आपल्याला सांभाळून हात लावायचा आहे. तर यामुळेच आपल्याला एकदा प्राणप्रतिष्ठा केली की गणपती बाप्पांची मूर्ती इकडे तिकडे हलवायची नाही, त्यामध्ये खंड पडता कामा नाही, म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती इकडे तिकडे हलवायची नाही. अशा प्रकारे उद्याच्या गणेश चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये तीन शुभ मुहूर्त आहेत. या शुभ मुहूर्तांमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना नक्कीच करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.